ए पिल्लू, आण इकडे, झाकण दे मला, दे आण.
मी झाकण चाटते ना.
हा.
झाकण चाटत आहे.
नाही, नाही.
मग लावते.
नाही नाही, चाटून नको लावू, चाटू पण नको, दे तसंच आण माझ्याकडे. नाही मी, अरे आण इकडे, आण इकडे, दे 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 बाबा दे. चला आण इकडे, दे मला, देते मी, दे आण इकडे, दे माझ्याकडे, दे, मी वाटेत देते तुला.
बरं, हे बघ, आता संपा झालं, संपा.
दे दे दे.
म्हणून मी लावते.
हा लाव.
आणि याला आता पडलं होतं आता.
हो का?
आता पडलं होतं आता झाकण.
अच्छा, हो का?
हे पण मी किती चाटले झाकण.
हो हो हो.
खाऊ का?
नाही.
खाऊ?
नाही.
खाऊ?
नाही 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 नाही. अरे यार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटीशी चिमुकली आहे ती तिच्या मम्मीला किती लाडीगोडी लावत आहे बघा. खाऊ का खाऊ का म्हणून एक नंबर म्हणत आहे बरं का. श्रीखंडाचा डब्बा घेतला आहे आणि त्या श्रीखंडाचा डब्बा घेऊन तिथंच त्या श्रीखंडाच्या डब्यामध्ये बोट घालून ती खावं म्हणत आहे. पण तिची मम्मी म्हणत आहे की तसं नाही खायचं बाळा डब्यामध्ये, तुला मी वाटीमध्ये देत आहे. पण तिला दम निघत नाही बरं का. ते डब्यालासुद्धा लागलेलं आहे, तर त्यालासुद्धा बघा कशी चाटून खात आहे ती. तर खूप गोड आणि मम्मीला किती छान आणि किती प्रेमानं म्हणत आहे की खाऊ का मम्मा, खाऊ का. आणि मम्मा खाऊ का म्हणत आहे आणि म्हणत आहे मम्माला तू पण खा मम्मा म्हणत आहे. तर खूप लाडीगोडी लावून ती मम्माला भोंदू भोंदू खाण्याचा प्रयत्न करत आहे बरं का. खूप छान आहे माहिरा. मला तर या माहिराचं बोलणं आणि तिचं वागणं खूप आवडतं, तिचा व्हिडिओही बी खूप आवडतो. तुम्हाला हिचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.